Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
बावधन पोलीस स्टेशन अ, येथे दाखल असलेल्या अ, वैष्णवी हगवणे यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी तीन आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित दोन आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहा पथके ही अ, तैनात करण्यात आली होती. पैकी दोन आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील अ, राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता पी सी आरसाठी पेश करण्यात येणार आहे. सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, अचूक दिशेने तपास सुरू आहे. सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत. सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण गुन्ह्याला लॉजिकल एंडला नेऊन दोषसिद्धीसाठी नेण्यासाठी आम्ही अ, कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तशा सूचना आलेल्या आहेत. We will take this case to conviction by logical end. Thank you.
ते कुठे कुठे फिरले?
ठीक आहे.
काय?
आरसीबी कोण आहे? आरसीबी आरसीबी जाऊ दे पाठीमागे. गाडी सध्या बाहेर निघालेली पाहायला मिळते आणि यांना कदाचित मेडिकलसाठी बावधन पोलीस जे आहेत ते सध्या घेऊन निघालेले आहेत.